देवळी तालुक्यातील काजळसरा शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतात गेल्या 3 महिन्यांपासून रोहित्राच्या बिघाडामुळे वीज पुरवठा खंडित झाल्याने रब्बी हंगामात काजळसरा शिवारातील 400 एकर जमीन पडीत असल्याच्या मार्गावर होती. या विचाराने शेतकरी चिंताग्रस्त होते. अनेकदा महावितरण कार्यालयाचे उंबरठे झिजून सुद्धा प्रश्न मार्गी लागत नसल्याने शेतकऱ्याचा संयमाचा बांधा तुटला आणि शेतकऱ्यांनी 16 नोव्हेंबर रोजी चक्क टॉवरवर चढून विरुगिरी करत आंदोलन केले. जवळपास 10 ते 12 शेतकरी विद्युत टॉवर चढल्याने परिसरात खळबळ उडाली. शेतकऱ्यांच्या या कृतीला समर्थन करणाऱ्या अनेक पीडित शेतकऱ्यांनी टॉवरखाली शेतात गर्दी केली. थोड्या वेळातच महावितरणचे अधिकारी, पोलीस कर्मचारी आंदोलनस्थळी दाखल झाले. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ट्रान्सफॉर्मर लावल्याशिवाय शेतकरी टॉवरवरून उतरणार नाही अशा आपल्या मागणीवर ठाम राहिले. तहसीलदार तसेच महावितरणच्या अभियंत्यांनी सुद्धा 8 दिवसाच्या आत ट्रान्सफॉर्मर बसेल, शेतकऱ्यांनी संयम बाळगावा असे आवाहन केले, परंतु शेतकऱ्यांनी ही मागणी फेटाळून लावली. आजच ट्रान्सफॉर्मर लावा तेव्हाच आम्ही खाली उतरू असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला होता. युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे व पदाधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शेतकरी व महावितरणच्या अधिकाऱ्यांची मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. आजच 2 ट्रान्सफॉर्मर लावून देतो असे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यावर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले.
आमच्या इथे समस्या 3 महिन्यापासून ट्रान्सफॉर्मर, इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, 3 ट्रान्सफॉर्मर बंद आहे. त्याशिवाय आम्ही पेरणीचा टायमिंग निघून गेला आहे. कपाशी, सोयाबीन अतिवृष्टीमुळे सोयाबीन गेला आहे, कपाशी गेली आहे. आता फक्त चना आणि गहू घ्यायचा उद्देश आमचा आला होता, परंतु त्यामध्ये पाण्याची कमतरता म्हणजे लाईनची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही पेरू शकलो नाही. त्यामुळे आम्ही विनवण्या केल्या खासदार साहेब, त्या उलट काय म्हणते तहसीलदार साहेब यांना आणि MSCBला सांगितलं, तर पण काही फरक पडत नव्हता त्यांना. त्यानंतर आम्ही एकच आमच्या परीनं आम्हाला असं वाटलं की बा काहीतरी आपण स्वतःच करायला पाहिजे. आम्ही टावरवर चढून आमचं आंदोलन करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो त्याच्यानंतर मग साहेब आले, त्यांनी मग ते आमच्या मागण्या मान्य केल्या की आमच्या आजच्या आज तुम्हाला दोन्ही ट्रान्सफॉर्मर बसवून देतो म्हणतायत. त्याच्यामुळे आम्ही आमचं आंदोलन आता सध्याच मागे घेत आहे. धन्यवाद.
ट्रान्सफॉर्मर लावण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. शेतकऱ्यांनी मागण्या मान्य केल्याबाबत विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळेस आंदोलनकर्ते शेतकरी दिलीप बिजवार, अशोक राऊत, विजय शेंडे, रामचंद्र जाधव, नामदेव सोनवणे, शुभम वासनिक यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची उपस्थिती होती. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.
नमस्कार, मी हर्षद कडू, कनिष्ठ अभियंता, भिडी वितरण केंद्र. यावेळी भरपूर पाऊस झाल्यामुळे आणि त्याच्यात विजा असल्यामुळे आपल्याकडे जवळपास 17 ते 18 ट्रान्सफॉर्मर फेल झाले होते आणि हीच कंडिशन पूर्ण जिल्ह्यात असल्यामुळे जवळपास 350-400 ट्रान्सफॉर्मर तिथे रेकॉर्ड झाला आहे की फेल झालेले आहेत. यामुळे काय झालं आहे की जे त्यांची जी कॅपॅसिटी राहते 50-100ची, ती त्याच्यावर गेल्यामुळे त्यांना मॅनेज झालं नाही आणि पावसाळ्यात बरेच जागी ट्रान्सफॉर्मर जाऊ शकत नव्हते. त्यामुळे हा वेळ जो विलंब लागलेला आहे, तरी आज आपण जो यांच्या मागणीप्रमाणे जे दोन ट्रान्सफॉर्मर आहे ते देवळी अर्बनकरिता जाणार होते, ते इथे बोलून घेतलेले आहे. आता त्या ग्राहकांचाही रोष राहू शकते म्हणून आपण त्यांना आधी आणत नव्हतो. आता यांच्या मागणीप्रमाणे आपण बोलवले आहे. यांचा जो विषय आहे आता सॉल्व्ह झालेला आहे.